हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी प्रिया, priya parag यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता फोडणी ह्याची उपीटची फोडणी करतो आहे. उपीटचं चालू आहे, उपमा पण म्हणतात. फोडणीमध्ये तेल तूप मिक्स आहे, मिरची, जिरं आहे, कढीपत्ता आहे, कांदा आहे आणि ते सर्व टाकलं, कढीपत्ता वगैरे, आणि त्यात रवा टाकला आहे. रवा चांगला परतवला. पहिला प्रथम रवा भाजून घेतलेला होता, त्याच्यामुळे थोडाच परतवला त्याच्यात. आणि गरम पाणी टाकलं आहे कडकडीत. गरम पाणी टाकून चांगलं ढवळून घेतलं आहे. मऊसूत उपीट झालं पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता तिथे शेंगदाणे आम्ही पहिलं प्रथम तळून घेतले आहेत. कच्चे शेंगदाणे नाही टाकायचे, थोडा कडवटपणा असतो शेंगदाण्यांना, तर तो जाणवतो खाताना. शेंगदाणे तळून घेतले की चांगलं असतं. हे मऊसूत केलेलं, त्यात कोथिंबीर टाकली आहे. चांगलं ढवळत राहायचं, सगळं मिक्स व्हायला पाहिजे. आणि चवीनुसार मीठ आहे त्याच्यात घातलं आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. आता त्याच्यात शेंगदाणे घालणार. शेंगदाणे तळून घेतले की खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात आणि कुरकुरीत लागतात ते खाताना. सारखं ढवळत घ्यायचं. साखर टाकली आहे, 2 चमचे साखर टाकले. आम्हाला साखर उपीटमध्ये व्यवस्थित लागते, तुम्ही तुमच्या अंदाजाने साखर घाला, कमी जास्त करू शकता. चांगलं ढवळत बसायचं. तर त्याच्यात शेंगदाण्याला कलर खूप छान आला आहे तळलेले असल्या कारणामुळे. सर्व मिश्र करत राहायचं, ढवळत राहायचं. एक वाफ येण्यासाठी 5-10 मिनटं ठेवायचं झाकण. बघू शकता कडेने शिजत आलं आहे, एक वाफ आली आहे. परत ढवळायचं. चांगलं मिक्स झालं शेंगदाणे, कोथिंबीर, साखर, मीठ. परत एकदा झाकण ठेवायचं.
गॅस बंद करायचा. परत एकदा ढवळून बघायचं. आता तुमचं रेडी आहे सर्व करायला. एका वाटीमध्ये घ्यायचं, ताटामध्ये मूद मारायचा, त्याच्यावर खोबरं, शेव वगैरे घालायचं, कोथिंबीर घालायची आणि लिंबाची फोड. लिंबाची फोड ही लागतेच लागते, खूप भारी अप्रतिम लागतं. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल नोटिफिकेशन तुम्हाला प्रथम येईल. असा शेव घालायचा आणि खायचं.